जय सेवालाल ही एक घोषणा नाहीये, तर हा आहे बंजारा समाजाच्या जगण्याशी, त्यांच्या संस्कृतीशी, धार्मिक अस्मितेशी एकरूप झालेला क्षण. थोडक्यात संत सेवालाल महाराज हा त्यांच्या श्रद्धेचा आणि अस्मितेचा विषय. पण तुम्हाला सांगितल्यावर आश्चर्य वाटेल, हा समाज सध्या महाराष्ट्राची सत्ता कुणाच्या हातात द्यायची याचा निर्णय घेत असतो. इनमिन तीन आमदार असणाऱ्या या समाजातील sanjay rathod या एकट्या चेहऱ्याची आपल्याला ओळख. पण तरीही बंजारा समाजाला महाराष्ट्रातील सर्वच राजकीय पक्ष टरकून का असतात? नक्की या समाजाची महाराष्ट्रातील ताकद नेमकी किती आहे? येणाऱ्या काळात बंजारा समाज महाराष्ट्राच्या राजकारणाची दिशा ठरवेल का? त्याचंच हे अभ्यासपूर्ण राजकीय विश्लेषण. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. दोन हजार चोवीसचा निकाल लागला, त्यात बंजारा समाजाचे तीन आमदार निवडून आले. indranil naik, sanjay rathod आणि tushar rathod अशी त्यांची नावं. indranil naik आणि त्यांच्या नाईक कुटुंबाची पुसद विधानसभेवर तशी पंच्याहत्तर वर्षापासूनची सत्ता. त्याच घरात दोन मुख्यमंत्री राहिले, एक म्हणजे वसंतराव नाईक आणि दुसरे म्हणजे सुधाकर नाईक. या कुटुंबाचं यवतमाळ जिल्ह्यावर मोठं प्राबल्य. त्याच घरातील कौटुंबिक आणि बंजारा समाजाचा वारसा पुढे घेऊन जात indranil naik सध्या आमदार झालेत. दुसरं आणि कायम चर्चेत असणारं नाव ते म्हणजे sanjay rathod यांचं. दिग्रस विधानसभेतून आमदार असणाऱ्या राठोड यांचा बंजारा समाज मोठ्या प्रमाणावर मानतो. राठोड जिकडं बंजारा समाज तिकडं असा काहीसा त्यांचा या समाजातील प्रभाव. म्हणूनच sanjay rathod शिंदे गटात गेल्यानंतर uddhav thackeray वायबल झाले. या समाजाची हक्काची वोट बँक आपल्या पाठीशी राहावी म्हणून त्यांनी पोहरादेवीचे महंत सुनील महाराज यांना आपल्या सोबत घेतलं. त्यानंतर त्यांनीही पुन्हा उद्धव ठाकरेंना टाटा बाय बाय केलं. थोडक्यात बंजारा समाजाला हलक्यात घेण्याची चूक उद्धव ठाकरेंनी केली नाहीये. तिसरं नाव येतं ते म्हणजे tushar rathod यांचं, ज्यांच्या वडिलांपासून ते मुखेड या विधानसभेचा वारसा चालवतायत. इतकंच नाही तर बंजारा समाज एकत्रित करण्यात त्यांचंही नाव सर्वात पुढे असतं. पण दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघात इनमिन तीन आमदार असताना या बंजारा समाजाला घाबरायचं कशाला हा प्रश्न नक्कीच तुमच्या डोक्यात येऊ शकतो. पण बॉस, ग्राउंड रियालिटी काहीतरी वेगळंच सांगते. बंजारा समाजाच्या डेमोग्राफीचा अभ्यास केला तर आपल्या लक्षात येतं की हा समाज संपूर्ण महाराष्ट्रभर विखुरलेला आहे. मराठवाड्यातील महागाव, उमरखेड, पुसद इथं तर बंजारा समाजाची ताकद एकवटली आहेच. इतकंच काय तर बुलढाणा, यवतमाळ, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर या आणि आसपासच्या पट्ट्यात सुद्धा मोठ्या प्रमाणावर बंजारा समाज विखुरलेला आढळतो. खरं तर तांड्यावर राहत असल्यामुळं आणि समाज विखुरलेला असल्यामुळं त्याला फारसं कोणी सिरियसली घेत नसेल. पण जेव्हा हा समाज पॉलिटिकल स्पेसमध्ये येतो तेव्हा त्याची वोट बँक भल्या भल्यांना धक्का देऊ शकते.
म्हणूनच पूर्वीपासून प्रत्येक राजकीय पक्षानं या समाजाला चुचकारण्याचा प्रयत्न केला. हा समाज तसा पूर्वीपार काँग्रेसच्या पाठीशी येत राहिला, कारण या समाजातील वसंतराव नाईक आणि सुधाकरराव नाईक हे दोन चेहरे तब्बल पंधरा वर्ष महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदावर राहिले. अर्थात त्यांची कॅपेबिलिटी पाहूनच त्यांना मुख्यमंत्री करण्यात आलं होतं. मात्र त्यांचं जातीनं बंजारा असणं हे काँग्रेसला नेहमी अप्पर हँड देत आलं. मात्र त्यानंतर बंजारा समाजाचा आश्वासक चेहरा म्हणून sanjay rathod पुढे आले आणि तेही शिवसेनेतून येत असल्यामुळं काँग्रेसचा हा वोट शेअर शिवसेनेकडे ट्रान्सफर झाला. दरवर्षी आपण पाहतो की पोहरादेवीमध्ये जेव्हा संत सेवालाल महाराज यांच्या जयंतीला भले मोठे राजकीय नेते उपस्थित लावतात, नरेंद्र मोदींपासून ते महायुतीच्या शिंदे फडणवीसांपर्यंत सर्वांनी या समाजाला पोषक अशा भूमिका घेतल्या. यावरून बंजारा समाज पॉलिटिकल स्पेसमध्ये किती महत्वाची भूमिका बजावतो याचा आपल्याला अंदाज येईल. अखिल भारतीय बंजारा सेवा संघाची जेव्हा अधिवेशने भरतात तेव्हा त्याला आतापर्यंत इंदिरा गांधी ते अडवाणी या सर्वांनीच या समाजाला तितकंच महत्त्व दिलं. यामागचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे या समाजाची देशभरात बारा कोटी इतकी वोट बँक आहे. त्यातली तब्बल दीड लाख ही एकट्या महाराष्ट्रात आढळून येते. महाराष्ट्रातील अनेक विधानसभा मतदारसंघात बंजारा समाज सांगून आमदार ठरवतात. त्यात बदलत्या राजकारणाला पाहता या समाजानेही एकत्रित येत संघटित राजकारणावर भर दिलाय. बंजारा बेस राजकारणासाठी नुकताच स्थापन झालेला समनक जनता पक्ष त्याचंच एक उदाहरण. ठाकरेंच्या शिवसेनेपासून हा समाज दुरावल्यानंतर मागच्या काही दिवसात महायुतीनं या समाजाचा स्पेस मिळवण्यासाठी अतोनात प्रयत्न केले. बंजारा समाज भवन, बंजारा बोर्ड यासाठी सरकारनं कोटींचा निधी मिळवून दिला. पोहरादेवीच्या स्टेजवरून समाजाला भली मोठी आश्वासनं दिली. त्याचंच फळ म्हणजे या पट्ट्यातून काँग्रेस आणि महाविकास आघाडीचा पुरता सुपडासाफ झाला. त्यामुळे फिजिकली आपल्याला विधानसभेत तीन आमदार दिसत असले तरी या समाजाची संघटित ताकद संपूर्ण महाराष्ट्राच्या राजकारणावर प्रभाव टाकत असते. त्यामुळं येणाऱ्या काळात बंजारा समाज महाराष्ट्राच्या मनात नेमका कोणता पॉलिटिकल स्पेस बळकावेल, बंजारा समाजाला कोणत्या महत्वाच्या पदावर घेतलं जाईल, काँग्रेस आणि शिवसेनेचा हा पारंपरिक वोट शेअर आता भाजपकडे शिफ्ट झालाय का? तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच राजकीय व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.